वटवाघूळ निशाचर प्राणी. वटवाघूळ हा एक निशाचर सस्तन प्राणी आहे. तो प्रामुख्याने रात्री सक्रिय असतो आणि दिवसा झाडांवर, गुहांमध्ये किंवा अंधाऱ्या जागी उलटे लटकून विश्रांती घेतो. त्याचे शरीर उड्डाणासाठी योग्य रचलेले असून बगलेतील पसरट कातडी त्याला सहजपणे उडता येण्यास मदत करते. वटवाघूळ प्रामुख्याने किडे व फळे खातो. त्यामुळे शेतीला हानी करणाऱ्या अनेक किड्यांचे नियंत्रण नैसर्गिकरित्या होते आणि शेताचे रक्षणही होते. उडताना वटवाघूळ ध्वनिलहरी इकोलोकेशन सोडतो. त्या लहरी समोर असलेल्या सजीव किंवा निर्जीव अडथळ्यावर आदळून परत येतात. यामुळे वटवाघुळाला दिशा, अंतर आणि अडथळे समजतात आणि तो सुरक्षितपणे उडू शकतो. फळे खाताना उडताना वटवाघूळ बिया दूरवर टाकतो. त्यामुळे झाडांची पुनरुत्पत्ती होऊन जंगलवाढी वाढण्यास मोठी मदत मिळते. वटवाघूळ झाडाच्या फांदीला किंवा खडकाला उलटा लटकून झोपतो आणि मरण पावले तरी तो उलटाच लटकलेला आढळतो. आज आपण वटवाघूळ या रोचक निशाचर प्राण्याबद्दल माहिती जाणून घेतली. आपल्याला हा उतारा कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा.